आईवडील म्हटलं तर मुलामुलीवर आईवडिलांचं हे एवढं प्रेम असतं की साधं थोडं जर त्यांच्या लेकरांना थोडी जर कुठे इजा झाली, कुठं त्यांच्या लेकरांचं मन दुखलं तर त्या मन दुखण्यापेक्षा किंवा त्यांना कुठंतरी इजा झाली तर त्यांची सर्व आग अंगार ही आईवडिलांना जाणवते आणि हिच्या या एवढे आईवडील मुलामुलीवर त्यांच्या प्रेम करत असतात आपण बघतो. परंतु कधीकधी असं होतं घरामध्ये लेकरांना शिकवताना आईवडील कधीकधी रागवतात आणि हे साहजिकच, कधी रागवावं पण लागतं, तर तेव्हा कुठंतरी लेकराला एक चांगलं वळण लागायला सुरुवात होते. काही ठिकाणी आपण बघतो लेकरांना फ्री सोडलं तर लेकरावर एक वेगळे संस्कार तयार होतात जे की घरात ते घरामध्ये ते लागू पण होत नाहीत आणि ते संस्कार असे असतात टुकार वळणाचे, त्याच्यामुळे आईवडिलांना त्याचा खूप दुःख भोगावं लागतं. गुन्हे ते करतात आणि त्याचा आईवडिलांना दुःख भोगावं लागतं. परंतु आईवडील असं कधीही आपल्या मुलानं करू नये, मुलीनं करू नये किंवा तिच्या हातातून होऊ नये, ते यासाठी अगोदर म्हणजे प्रयत्नात प्रयत्नात असतात, प्रयत्नशील असतात. पण आता एक अशी घटना घडली की केवळ दहा वर्षाचं लेकरू, दहा वर्षाचं जे लहान बाळ मुलगा, त्याला त्याच्या आईने म्हणजे जीवानंच मारलं. आता का बरं मारलं याची सविस्तरपणे माहिती आपण या चॅनलमध्ये बघणार आहोत. ही घटना कुठे झाली, याच्या मागं कारण काय होतं, ही संपूर्ण जो काही ही घटना घडली आणि यानंतर या महिलेसोबत कोण कोण आहेत या महिलेच्या परिवारामध्ये, नंतर ही महिला कुठे राहते, काय करते, व्यवसाय काय करते किंवा हिचा पती काय आहे, ही संपूर्ण गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण आपलं हे चॅनल क्रिमिनल कहाणीचं आहे, फक्त क्रिमिनल कहाणी या वर्गासाठीच आहे. त्यामुळे तुम्ही जर दररोजच्या क्रिमिनल कहाणी ऐक ऐकण्याची इच्छुक असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ही आपल्याला नम्र विनंती. तर चला कहाणीला सुरुवात करूया. ही घटना वांद्रे मुंबई भाग आहे, ते मुंबई भागातील वांद्रे म्हणून गा वांद्रे म्हणून शहर आणि त्या वांद्रे शहराच्या पूर्वेकडील भागामध्ये एक खेरवाडी गाव आहे. त्या खेरवाडी गावामध्ये ही घटना घडली गुरुवारच्या दिवशी, म्हणजे कालची घटना. गुरुवारी बरोबर नऊ तारखेला, नऊ जानेवारीला ही महिला, संध्याकाळचा टाईम होता आणि या महिलेचे पती ऑफिसमध्ये होते. ते सरकारी नोकरदार आहेत, ते त्यांचं पद म्हणजे उपसचिवपदी यां त्यांची म्हणजे ते नोकरी करतात. तर या महिलेचे पती सरकारी का कार्यालयात असल्यामुळं यांना कधी कधी उशीर होतो, सरकारी कामाचा कधी ताण वगैरे असतो, सर्व काही सरकारी माणसावर ताणतणाव वगैरे असतातच.
तसेच या माणसाला असंच सर्व काही मॅनेज करून चालावं लागतं. आणि त्यातल्या त्यात यांच्या पत्नीला एक बिमारी आहे, ती आहे स्क्रिप्टोझोनिया म्हणून बिमारी आहे. आता ही स्क्रिप्टोझोनिया बिमारी काय करते, या बिमारीमुळे कधी त्या व्यक्तीला राग येतो, कधी कधी ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर अतिक्रमण करते, अति म्हणजे अतिप्रसंग आणते, तर कधी कधी खूप प्रेमळ वागते. एवढा कधी कधी एवढा राग येतो की काय करावं ते समजत नाही, खूप खूप राग येतो. या स्क्रिप्टोझोनिया या रोगाचं हे विशेष लक्षण आहे. तर मग आता यांच्या पती यांच्या ह्या ज्या महिला आहेत, या महिलेनं जी त्यांच्या पोटच्या दहा वर्षाच्या मुलाची जी हत्या केली, तर याच महिलेला एक स्क्रिप्टोझोनिया म्हणून रोग आहे तो झालेला आहे. आणि त्याच रोगाच्या अभावी या महिलेनं त्यांच्या मुलाला बेदम मारलं. आता या मुलाला कसं मारलं तर ही मी माहिती तुम्हाला सांगतो. पहिल्या वेळेस या महिलेनं संध्याकाळचा टाईम, गुरुवारची दिवशी संध्याकाळचा टाईम म्हणजे नऊ जानेवारीला संध्याकाळचा टाईम झाला, त्यावेळेस या महिलेनं त्या मुलाला म्हणजे ती मुलगा बाहेर होता, खेळत होता, तर त्या मुलाला म्हणजे तिला कोणत्या तरी गोष्टीचा राग आला, चीड आली आणि त्या सर्व चीड त्या मुलावर त्या महिलेनं काढली. महिलेचं नाव आहे अभिलाषा आवटे. तर या महिलेनं आणि या महिलेचं जवळपास वय आहे छत्तीस वर्ष. तर या महिलेनं त्या तिच्या मुलाला दहा वर्षाचे जे पोटचं मुल आहे त्या मुलाला फरफटत घरात आणले. घरात आणल्याच्या नंतर घरामध्ये पलंग वगैरे होता, बेड होता, त्या बेडवर या मुलाला बसवले. त्यानंतर काहीच न करता जे या महिलेनं त्याला मारणं सुरू केलं आणि विषय काहीच नाही, हिचा फक्त राग आलेला होता, खूप मारलं त्या मुलाला. आणि त्यानंतर एवढं मारून पण त्या मुलीचा महिलेचा जो राग येतो शांत झाला नाही. तर मग या महिलेनं एक वायर घेतला आणि वायरानं त्या तिच्या त्या लहान बाळाचं जे दहा वर्षाचं मुलगा आहे त्या बाळाचा गळा त्या वायरानं करकर आवळला आणि तिथेच त्या बाळाचा मृत्यू झाला. नंतर ते पती घरी आले. घरी आल्याच्या नंतर बघताय तर सगळं वातावरण एकदम, आता तुम्ही सांगा, एखादा नोकरदार माणूस किंवा नोकरदार नसो कोणी असो, एखादा व्यक्ती जर घरी आला आणि त्या घरी जर एकदम अशी घटना घडली तर त्या व्यक्तीला काय वाटेल तुम्ही सांगा, किती भयंकर वाटेल. तर जसे ना अबिल म्हणजे त्या मुलाचे मुलाचं नाव आहे सर्वेश, सर्वेशच्या वडिलांना ही जी घटना जशी बघितली, बघितल्याच्या नंतर सर्वेशचे जे वडील आहेत त्यांना खूप घामाला, त्यांना घाबरं सुटलं, कारण त्यांनी एकदमच बघितले काय झाले म्हणून. त्यांना बेचैन झालं, खूप दुःखी झाले, एवढी दुःखी झाले की त्यांना म्हणजे स्वतःचं भानपणसुद्धा राहिलं नाही, कारण त्यांनी एकदमच डोळ्यासमोर बघितलेली ही घटना होती.
मग सर्वेच्या वडिलांनी, आणि तिथे माहोलसुद्धा जमला होता, सर्वेच्या वडिलांनी या सर्व गोष्टीचे त्यांना खूप दुःख वाटलं. त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये, जे वांद्रे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये कळवलं. कळवल्याच्या नंतर पोलीस घटनास्थळी आले. पोलिसांनी चौकशी केली तर तिथे बाळ मृत्यू अवस्थेत पडलेलं होतं. बाळाचा वायराने गळा आवळून एकदम आवळण्यात आला होता, त्यामुळं बाळ जागीच मृत्यू झालं होतं. आणि त्यामुळे हे दुःखमय वातावरण क्षणाचा म्हणजे काय ना क्षणामध्ये सर्व दुःख पसरलं होतं. घराजवळ संपूर्ण गर्दी वगैरे झाली होती. त्या क्षणी पोलीस आले. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतलं आणि महिलेचे जे पती आहेत त्या पतीच्या सांगण्यावरून पोलिसांनी आता या महिलेवर गुन्ह्याची नोंद नोंद गुन्ह्याची जी तक्रार आहे ती नोंदवली आहे आणि आता या महिलेला पोलिसांनी अटक केलेली आहे. तर ही काही प्रकार घडला तर हा महिलेला जो रोग झाला होता, जी बिमारी झाली होती स्क्रिप्टोझोनिया नावाची, तर यामुळे हा प्रकार घडला होता. ही माहिती अशीच नवीन नवीन क्रिमिनल कहाणी मी तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो, पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलीच नाही. काय तुमच्या मनात माझ्या बाबतीत काही दुःख असेल तर तसं जरूर कळवा बरं मला, मी काढून टाकेल दुःख. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं नक्की, कारण तुमच्या सपोर्टमुळे मी व्हिडिओ बनवत असतो, चॅनलवर अपलोड करत असतो. तर तुम्हाला आता या महिलेनं जे काही केलं हे खरोखर शोभणारी गोष्ट आहे का? कारण महिलेला फक्त दहा वर्षाचं लहान बा जो मुलगा आहे, दहा दहा लहान वर्षाचा मुलगा, त्याला काय ते खेळायचं वय, आणि याच महिलेला जी बिमारी झाली स्क्रिप्टोझोनिया नावाची, तर ही बिमारी कुठेही घडत असेल म्हणजे जी काही घडते तर या लोकांच्या मनावर हा असाच परिणाम होत असतो. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला यामुळे मी तुमचा आभारी. आणि तसेच हा व्हिडिओ तुम्ही शेअरसुद्धा करा, कारण तुमच्या शेअर करण्यामुळे कदाचित कोणाचा जीव तरी वाचू शकतो. त्यामुळं हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला या सं या व्हिडिओ संदर्भात ही जे महिलेनं जे काम केले ते खरोखर शोभनीय आहे का, किंवा या महिलेचा जर जो आजार आहे तो वेळीच जर नीट झाला असता तर हा प्रसंग आला असता का? एक घरामध्ये सरकारी नोकरदार आहे तर त्या सरकारी नोकरदाराला किती ताणतणावमुक्त जीवन जगावं लागतं हे तुम याच्यातून म्हणजे तुम्हाला अनुभवायला आले असेल. तर अशाच नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या कहाणीसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद.